कलेक्टर बोरगावकर, SDO Shetty, त्याचबरोबर सुरेश घोडवे, तहसीलदार भगवान दंडवे, रामचंद्र मुसळे, गणेश पिट्टेवाड, विशाल माने, विठ्ठल धोंडगे, संतोष मारकवार, विनोद चिंचाळकर, सचिन उमरेकर, व्यंकट मोकले, विशाल माने, शेख युसुफ, सुभाष चाटलावार, गुरुदीप सिंग संधू, मनोज जाधव, गंगाधरजी कवाडे, साहेबरावजी सोमेवार, सर्व अधिकारी मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी आजच्या या माझ्या लाडकी बहिणीचं या शुभारंभाच्या कार्यक्रमात आलेले भोकरमधील माझ्या तमाम माता भगिनी, इथे असलेले सगळे लाडके भाऊ, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, पहिल्यांदा मी माझ्या भगिनींना विनंती करेन, ही योजना महायुती सरकारने दिल्याबद्दल जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी पालकमंत्र्यांचं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं आपण मनपूर्वक स्वागत केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. जे बोललं ते करून दाखवलं, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? जे बोललं ते करून दाखवलं. आणि आज आपला राखी बंधनचा येतोय कार्यक्रम. राखी बंधनाच्या अगोदरच अकाउंटला मिळाले, बरोबर आहे की नाही? आहे की नाही? बाकीच्यांचे मिळेल, चिंता करू नका. अकाउंटला टप्प्याटप्प्याने पैसे मिळतील, पण सुरुवात शुभारंभ झालेला आहे. रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर तुमची सुरक्षा, तुमची रक्षा, तुमची काळजी, तुमची सुरक्षा, सुरक्षा सरकार तर देईल, पण भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये अशोक चव्हाण तुमच्या बरोबर मदतीला सदैव उपलब्ध आहे. श्रीजाताई सुद्धा आता मैदानामध्ये येत आहेत. तुमचा आशीर्वाद, तुमची ताकद, तुमचं सहकार्य या सामाजिक क्षेत्रामध्ये उतरून माझ्या भोकरमधल्या माझ्या लाडक्या बहिणीला तुमचा लाडका भाऊ 24 तास उपलब्ध आहे, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. एवढंच नव्हे, 3000 रुपये तुमच्याकरता आहे. तुम्ही बंडीमध्ये ठेवा, बँकेत ठेवा, कुठे ठेवा ठेवा, पण सुरक्षित ठेवा. तुमचे पैसे कोणतरी घेऊन जाऊ नये. सरकारने तुमच्या थेट खात्यामध्ये जमा केले. चांगल्या गोष्टीसाठी वापरा. बचत गटाची योजना मोठी आहे. या बचत गटात तुम्हाला मुद्दाम काही महिलांना सांगायचंय, ज्यांना नवीन बचत गट स्थापन करायचे त्यांना सुद्धा मी मदत करायला तयार आहे. मी जाहीरपणे या ठिकाणी सांगू इच्छितो.
बचत गटाची योजना लागू आहे, करता येतं तर ज्यांचे ज्यांचे बचत गट नाही त्यांनी कागदपत्राची पूर्तता करा. सरकार पहिल्यांदा तुम्हाला पैसे देईल आणि नवीन बचत गट यांना स्थापन करायला त्यांना मी स्वतः लक्ष घालेन, तुम्ही चिंता करू नका. त्यामुळे महिलांचं सबलीकरण, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणं हा त्याच्या मागचा प्रामाणिक हेतू आपल्या महायुती सरकारचा आहे. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमचे लाडके पालकमंत्री गिरीश महाजन आणि मी तुमचा लाडका भाऊ अशोक चव्हाण सदैव या सगळ्या योजना लागू करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही सदैव तत्पर आहोत. गॅस तुम्हाला वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत आहे, 3 गॅस सिलेंडर. मग ते तुम्हाला भाऊबीजेला पाहिजे, तुम्हाला दिवाळीला पाहिजे, तुम्हाला सुट्टीच्या वेळेस पाहिजे, तुम्हाला जेव्हा केव्हा पाहिजे, वर्षातून 3 गॅस सिलेंडरला पैसे मोजायची गरज नाही, विनामूल्य तुम्हाला मिळतील. हा शेतकऱ्यांसाठी 7.5 हे हॉर्स पॉवरची तुम्हाला पैसा लागणार नाही. शेती आमचे बऱ्याचशा महिलांचे पती जे आहेत शेतकरी, शेती करत असतील, शेतीवर जात असतील, लाईटचं बिल पडवत नाही. 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत मोटारीला लाईटचं बिल तुम्हाला येणार नाही. त्यामुळे शेतीला सुद्धा सोलार पॅनल, ऊर्जा पॅनल लावून दिलं. सोलार पॅनल लावल्यानंतर तुम्हाला लाईटचं बिल येणार नाही. ही सुद्धा योजना सरकारने सुरू केलेली आहे. त्यामुळे चिंता करायची नाही. तुमची चिंता आम्ही करतो, तुमची चिंता आम्ही करतो, आमची चिंता कोण करणार आहे? कोण करणार आहे? कोण करणार आहे? हा, हे मला महत्वाचं नाही. आमची चिंता तुम्हाला केलं, तुम्ही आमची चिंता केली तर मग सगळं व्यवस्थित होते बघा. तर तुम्ही म्हणत चालला बुवा काय साहेबांनी केलं ते केलं, असं नाही. हे सगळं करायला खूप विचार केला लागला. 43,000 कोटी रुपये लाडकी बहिणीचे पैसे विचार जर केला, हिशोब काढला तर राज्यातल्या तिजोरीचे 43,000 कोटी रुपये तुमच्यासाठी ठेवलेल्या सरकारने, आणि परवा केली नाही. तिजोरी खाली झाली तरी हरकत नाही, पण तुम्हाला पैसा कमी पडू देणार नाही. लक्षात ठेवा, ही भूमिका सरकारने घेतलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला मित्र, बचत गट असतील, 3 गॅस कनेक्शन असतील, या सगळ्या गोष्टी मित्र मैत्रिणींना, आमच्या बहिणींना, आमच्या आईला, आमच्या घरातल्या सगळ्या माझ्या माता बहिणींना, इथे बंजारा समाजाच्या माझ्या महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत, जय सेवालाल महाराज. हा. त्यामुळे आज दुपारी तिकडे सुद्धा सेवालाल महाराजांची स्मृती आपण त्या ठिकाणी करणार आहोत भोकर शहरामध्ये. तुम्ही चिंता करू नका, पालकमंत्र्यांचं पूर्ण सहकार्य आहे. भोकर मतदारसंघाचा पूर्ण कायापालट गिरीश महाजन केल्याशिवाय राहणार नाही, ते जाहीरपणे सांगतो. मग चिंता करायची गरज नाही. पाण्याची चिंता करू, सगळ्या जबरदस्त पद्धतीने आपल्याला सहकार्य करू. तुम्हाला येणाऱ्या रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.